कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्याची मागणी तथा निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना दिले आहे. त्यांनी निवेदनामध्ये म्हटले आहे, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याबद्दल अपशब्द भाषेचा उपयोग करणे, पंचनाम्यासाठी अरेरावी करणे, तसंच अधिवेशन सुरू असताना सभागृहात चक्क पत्त्यांची रम्मी खेळणे, तसेच विविध वक्तव्य व कृतीमुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जनतेकडून त्यांच्याविषयी तीव्र रोष वारंवार व्यक्त होत असून तो वाढतच चालला आहे. तसेच कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे हे जनतेने त्यांना दिलेल्या जबाबदारीप्रती गांभीर्याने न वागता त्याविरुद्ध गैरवर्तन करीत असून त्यांची मंत्रिपदापासून सुरू झालेली कारकीर्द ही अधिक अधिक वादग्रस्त होत चालली आहे. त्यामुळे त्यांची प्रतिमा ही संपूर्ण राज्यात मलिन होत आहे. परंतु गेल्या काही दिवसातील घटना लक्षात घेता सुसंस्कृत महाराष्ट्र राज्याची देखील संपूर्ण देशात बदनामी झालेली आहे. कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्यासंदर्भात आपणास निवेदन सादर करण्यात येत आहे. निवेदनावर महाराष्ट्र प्रदेश सचिव गोलू राजपूत, नवापूर तालुका युवक अध्यक्ष लाजरस वसावे, नवापूर शहर युवक अध्यक्ष रविकांत मावची, लक्ष्मीकांत पाठक, विष्णू वसावे, जितेन वसावे, प्रीतम मावची, जयेश पाटील, नितेश वेगना, पार्थ प्रजापत, जतीन प्रजापत, निकुंज पंचोली आदी पदाधिकारी यांच्या सह्या आहेत.
कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी जे काही कृत्य विधानसभेत केलं आहे, त्याच्या प्रथमतः आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो. माणिकराव कोकाटे साहेब हे मध्यंतरी खूप अडचणीत आले, तरी देखील सरकारने त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही केली. त्यामुळे आज आम्ही नवापूर येथील तहसीलदार साहेब यांना त्यांचा राजीनामा मागण्यासाठी आज आम्ही निवेदन दिले आहे. तसेच जर यथाकथित आज किंवा उद्यामध्ये राजीनामा नाही झाल्यास आम्ही सोमवार किंवा मंगळवारी रस्त्यावर उतरू आणि रमी सारखा गेम हा आम्ही लोकांच्या समोर जाऊन खेळू, पत्ते फेकू, असे आंदोलन आम्ही करू. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला एकच विनंती आहे की यांच्या लवकरात लवकर राजीनामा घ्यावा, हीच आमची मागणी आहे.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.